नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हासेवा सेवा प्रवेशोत्तर परीक्षा. तर महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हासेवा सेवा प्रवेशोत्तर परीक्षा काय आहे, तर याची आपण पूर्ण माहिती घेणार आहे. तर ही परीक्षा कोणाकोणाला लागू आहे, परीक्षा कशा पद्धतीने दिलं पाहिजे, परीक्षेचा सिलेबस काय आहे, तर या बाबतीत आपण हा व्हिडिओ बनविणार आहे. तर सर्वप्रथम आपण पाहूया महाराष्ट्र जिल्हा परिषद सेवा प्रवेश नियम काय आहे. तर सेवा प्रवेश नियम 1968, स्क्रीनवर पाहू शकता तुम्ही, महाराष्ट्र जिल्हा परिषद सेवा प्रवेश नियम 1967. म्हणजे हा जो नियम आहे 1967, यामध्ये पूर्ण तरतूद कर्मचाऱ्याची दिलेली आहे की कोणत्या कोणत्या पदासाठी कोणती कोणती शैक्षणिक अर्हता किंवा जिल्हा परिषद सेवेमध्ये कोणते कोणते पद आहेत, तर त्याची शैक्षणिक अर्हता काय आहे आणि कशा पद्धतीनं ते सेवा भरती त्यांना केलं जाईल याची तरतूद आहे. तर सुरुवातीला जिल्हा परिषद सेवा नियम 1967 होता आणि सेवा प्रवेशोत्तर परीक्षा ही नंतर चालू झालेली आहे. तर काही काही कर्मचाऱ्यांना कन्फ्यूज होऊ शकतं की नेमकं जिल्हा परिषद सेवा प्रवेश नियम आहे की सेवा प्रवेशोत्तर परीक्षा, यामध्ये गोंधळ होऊ शकतो. तर 1967चा जिल्हा परिषद सेवा नियम आहे, त्याच्यामध्ये मग कोणत्या कोणत्या पदासाठी कसे कशी शैक्षणिक अर्हता आहे आणि ते जिल्हा परिषद सेवेमध्ये कसा प्रवेश त्यांचा होईल त्याबाबत तरतुदी दिलेल्या आहे. तर तुम्ही पुढं पाहू शकता, जिल्हा परिषद महाराष्ट्र जिल्हा सेवा परिषद परीक्षा नियम हे 1985 रोजी आलेला आहे. तर सुरुवातीच्या काळामध्ये ओनली फक्त सेवा प्रवेश किंवा लागल्यानंतर एक्झाम वगैरे नसायची, तर त्या त्या पदासाठी डिपार्टमेंटल वगैरे एक्झाम असायची. नंतर शासनाला असं वाटलं असेल की आता जिल्हा परिषद सेवा प्रवेश नियमावली बनवावं आणि एखादी एक्झाम वगैरे घ्यावं, त्यासाठी ही सेवा प्रवेशोत्तर परीक्षा ही कंडक्ट केली. तर सेवा प्रवेशोत्तर परीक्षा ही 1985 पासून लागू आहे. तर तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, 1985ची अधिसूचना आहे, त्यामध्ये माहिती दिलेली आहे. तर यामध्ये उत्तीर्ण होण्याबाबत किंवा किती संधी, कसे कसे पास होता येईल, तर यामध्ये 4 वर्षात 3 संधी, 4 वर्षामध्ये तुम्ही 3 संधीमध्ये ही परीक्षा उत्तीर्ण झाले पाहिजे. तर त्यानंतर जर तुम्ही परीक्षा उत्तीर्ण नाही झाला तर तुमची जे वेतनवाढ आहे ती वेतनवाढ थांबविली जाते आणि जोपर्यंत तुम्ही परीक्षा पास होत नाही त्या दिवसापर्यंत ती वेतनवाढ स्टॉप असते आणि ज्या वर्षी तुम्ही एक्झाम पास होताल त्या दिवसापासून तुम्हाला पाठीमागच्या वेतनवाढी न थांबविल्या असेल या पद्धतीने इफेक्ट देऊन तुम्हाला तिथून वेतनवाढ दिली जाते. पण यामध्ये लॉस हा आहे, जर तुम्हाला मागच्या डेटपासूनचा म्हणजे जो फरक आहे तो फरक भेटत नाही, तो तुमचा लॉस आहे. त्यामुळे 3 संधी 4 वर्षामध्ये तुम्ही एक्झाम देऊ शकता. तर 4 वर्षामध्ये 3 संधी असं का म्हटलेलं आहे, तर एखाद्या वर्षामध्ये एखाद्या वेळेस एक्झाम वगैरे काही कारणाने जर नाही झाली तर त्यामुळे ते 4 वर्ष म्हणजे 4 वर्षामध्ये तुम्ही 3 संधीमध्ये ही एक्झाम पास होऊ शकता. स्क्रीनवर पाहू शकता तुम्ही परिणाम वगैरे दिलेला आहे. ही PDF मी तुम्हाला व्हिडिओमध्ये अटॅच करून देणार आहे, तर तुम्ही पाहून घेऊ शकता. साधारणतः परीक्षा वर्षामध्ये दरवर्षी एकदा होते, नोव्हेंबर ते डिसेंबर महिन्यात होत असते. पण आता इलेक्शनमुळे यावर्षी तर एक्झाम झाली नाही, तर चालू वर्षामध्ये एखाद्या वेळेस कंडक्ट लवकरच होऊ शकते एक्झाम किंवा नोव्हेंबर डिसेंबरमध्ये एक्झाम होऊ शकते. तर यामध्ये पास होण्याची काय अट आहे? तर यामध्ये प्रत्येक प्रश्नपत्रिकेत म्हणजे 3 पेपर आहे, तर प्रत्येक प्रश्नपत्रिकेत 40% गुण मिळवणे तुम्हाला अनिवार्य आहे आणि ओव्हरऑल मिळून 50% गुण, म्हणजे सर्व पेपरमध्ये 40-40 जरी तुम्ही कमीत कमी घेतले तरी चालतील, पण एका पेपरामध्ये तुम्हाला सरासरी मिळून तुम्हाला 50% गुण घेणं आवश्यक आहे. जर एखादा कर्मचारी एखाद्या पेपरमध्ये जर अनुत्तीर्ण झालं जर असेल किंवा त्याचं एक पेपर यावर्षी सुटतो किंवा दुसऱ्या वर्षी 2 पेपर सुटतो, तर पहिल्या वर्षी जर एखादा पेपर निघाला असेल आणि नंतर काही पेपर निघणार असेल तर मग तुम्हाला त्या प्रत्येक पेपरला कमीत कमी 50% गुण घेणं आवश्यक आहे. त्यानंतरच तुमचं तो विषय क्लिअर होतो. तर अर्जाचा नमुना वगैरे एक्झामचं, तरी एक्झामचे अर्जाचे फॉर्म वगैरे सामान्य प्रशासन विभागामार्फत ही एक्झाम म्हणजे कंडक्ट कंट्रोलिंग केली जाते आणि पूर्ण विभागामध्ये एकदाच होते. विभागीय आयुक्त यांना हे अधिकार आहेत एक्झाम घेण्यासाठी, पेपर वगैरे सेट करणे हे. तर त्यामध्ये सामान्य प्रशासन विभागामध्ये प्रत्येक जिल्हा परिषदेवाल्यांनी एकत्रित फॉर्म वगैरे भरून तिथून ती पूर्ण प्रोसिजर होत असते सगळे. तर यामध्ये ही एक्झाम कुणाकुणाला लागू आहे? आता खूप कर्मचाऱ्याला प्रश्न पडतो की ही एक्झाम नेमकं कोणत्या कोणत्या कर्मचाऱ्याला लागू आहे. तर यामध्ये स्क्रीनवरती दिलेलं आहे, यामध्ये जवळपास 20 संवर्ग आहेत. 20 संवर्गामध्ये जे जे कर्मचारी आहेत, जे जे पद आहेत त्या पदाला ही सेवा प्रवेश परीक्षा लागू आहे. तर संवर्गनिहाय तुम्ही यादी पाहू शकता. तर यामध्ये तुम्हाला काही शंका जर असेल तर तुम्ही मला मेसेजच्या माध्यमातून संपर्क करू शकता. यानंतर पाहूया आपण सिलेबस. सिलेबसमध्ये जर तुम्ही पाहिलं, महाराष्ट्र जिल्हा परिषद सेवा प्रवेश सत्र परीक्षा, तर यामध्ये 3 पेपर आहेत आणि 3 पेपरची कशी कशी विभागणी केलेली आहे मी तुम्हाला व्यवस्थित आणि साध्या आणि सोप्या भाषेत सांगणार आहे. तर 3 पेपर आहेत, 3 पेपरमध्ये कोणते कोणते विषय आहेत, कोणत्या पेपरला किती गुण आहेत, वेळ किती आहे, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. यामध्ये पाहिलं तुम्ही पेपर 1, पेपर क्रमांक 1, पेपर क्रमांक 1 मध्ये 2 भाग आहेत, भाग 1 आणि भाग 2. भाग 1 तुम्हाला पुस्तकासह म्हणजे सोबत तुम्हाला पुस्तकं घेऊन जायचे आणि पुस्तकं पाहून तुम्हाला उत्तरं लिहायचे. पण भाग 2 जे आहे तर भाग 2 तुम्ही पुस्तकं पाहून लिहू शकत नाही. तर अशा पद्धती. तर भाग 1 मध्ये कोणता विषय आहे? महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती ग्रामपंचायतीचे सामान्य प्रशासन.
आणि त्यामध्ये अंतर्गत 3 ॲक्ट आहेत, 3 कायदे. एक पाहिलं तुम्ही तर महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम 1961, मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958, महाराष्ट्र हक्क संरक्षण अधिनियम 1955. तर यासाठी तुम्हाला 60 गुण आहे. आणि भाग 2 टिप्पणी व मसुदा लेखन, यामध्ये तुम्हाला कार्यालयीन जे कामकाज चालतं त्याविषयी तुम्हाला लिहायचं आहे. तर एक अंदाजित कोणते कोणते विषय कव्हर होतात त्या अनुषंगाने आपण यामध्ये विषय टाकलेले आहे. त्यामध्ये कार्यालयीन टिप्पणी, मसुदा लेखन, पत्रव्यवहार, त्याच्यानंतर कार्यालयीन व अभिलेख व्यवस्थापन, वैद्यकीय परिपूर्ती, भविष्य निर्वाह निधी, यामध्ये ई ऑफिस व इतर कार्यालयीन कामकाज. तर यामध्ये एखादा विषय वाढू पण शकतो, कमी पण होऊ शकतो, अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. तर भाग 2 साठी 40 गुण आहेत. असे मिळून पेपर 1 100 गुणाचा आहे आणि वेळ तुम्हाला 30 तास आहे. तर या पद्धतीनं विषय आहे. पेपर क्रमांक 2, पेपर क्रमांक 2 विथ बुक आहे. तुम्ही पुस्तकासह पेपर क्रमांक 2 सोडू शकता. त्यामध्ये महाराष्ट्र नागरिक सेवा नियम व इतर जिल्हा परिषद नियम आहे. तर यादी मी तुम्हाला दिलेले 1 नंबरमध्ये महाराष्ट्र नागरिक सेवा नियम 1981 मध्ये, महाराष्ट्र नागरिक सेवा सेवेच्या सर्वसाधारण शर्ती नियम 1981, महाराष्ट्र नागरिक सेवा वेतन नियम 1981, महाराष्ट्र नागरिक सेवा रजा नियम 1981, महाराष्ट्र नागरिक सेवा पदग्रहण अवधी निलंबन बडतर्फ करणं नियम 1981, महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्तीवेतन 1982, त्यानंतर महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अर्थसंकल्पीय अंदाज नियम 1966 आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती निधीचे पुनर्नियोजन नियम 1971. त्यानंतर महाराष्ट्र जिल्हा परिषद आकस्मिक खर्च नियम 1968, महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी 1998, महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा प्रवेश सेवा नियम 1967 आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती लेखा संहिता. तर एवढे तुम्हाला पुस्तक घेणं आहे, तो सेट घेणं आहे. आणि पेपर क्रमांक 2 100 गुणासाठी वेळ 3 तास आहे. तर हे पुस्तक, हे विषय तुम्ही पुस्तक पाहून लिहू शकता. त्याच्यामुळे या पेपरला जास्तीत जास्त विद्यार्थी पास होत असतात. पेपर क्रमांक 1 आणि 3 मध्ये कर्मचाऱ्यांना अडचण येते, जेणेकरून त्यामध्ये जो भाग 2 आहे तो विदाऊट बुक, म्हणजे बिना पुस्तकाचा आपल्याला लिहायचं आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये अडचण येणार आहे. पण मी तुम्हाला पेपर कशा पद्धतीने लिहायचं, काय लिहायचं याची तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे, त्याच्यामुळं काळजी करायचं कारण नाही तुम्हाला. <clears throat> पेपर क्रमांक 3, पेपर क्रमांक 3 मध्ये 2 भाग आहेत. भाग 1 पुस्तकाचा आहे, त्याच्यामध्ये जिल्हा शिस्त व अपील नियम, त्यामध्ये महाराष्ट्र जिल्हा परिषद सेवा प्रवेश नियम आणि महाराष्ट्र नागरिक शिस्त व अपील नियम. तर हे दोनच ॲक्ट आहेत आणि एखादा क्वेश्चन इकडे तिकडे होऊ शकतो. तर हे 50 गुणाला आहे. आणि भाग 2 जो आहे तो जिल्हा परिषद अंमलबजावणी करण्यात येणाऱ्या ग्रामविकास विभागाच्या योजना, म्हणजे जो ग्रामविकास विभाग आहे आणि इतर शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या योजना याच्यामध्ये येत असतात. तर साधारणतः आपण एक जनरल लिस्ट बनवलेली आहे, त्यामध्ये बऱ्यापैकी योजना कव्हर झालेल्या आहेत, त्या योजना येऊ शकतात किंवा त्याच्या व्यतिरिक्त इतर पण योजना येऊ शकतात. त्याच्यामुळे तुम्ही व्यवस्थित योजनाचा अभ्यास करणं आवश्यक आहे.
त्यामध्ये पंतप्रधान ग्राम सडक योजना, यशवंत ग्राम समृद्धी, संसद आदर्श ग्राम योजना, त्यानंतर प्रधानमंत्री आवास योजना, इंदिरा आवास योजना, राजीव गांधी आवास योजना, पाणलोट विकास योजना, हरियाली योजना, राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान, महाराष्ट्र राज्य ग्राम जीवन ज्योती अभियान संग्राम, सुमतीताई सुगळीकर उद्योग सक्षमीकरण योजना, स्वच्छ भारत अभियान, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, मुख्यमंत्री तीर्थ योजना, तसेच इतर ग्रामविकास विभागाच्या काही योजना आहेत, त्या योजना यामध्ये समाविष्ट होऊ शकतात. पण यामध्ये तुम्ही जर योजना बघितलं तर प्रत्येक वर्षीचा जर अभ्यासक्रम, सिलेबस किंवा पेपर वगैरे जर बघितलं तर त्यामध्ये करंट जे 2-4 वर्षामध्ये योजना निघालेल्या आहेत ना, ते जादा करून योजना त्याच्यामध्ये विचारले जातात. आता सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना किंवा मुख्यमंत्री युवा कौशल्य योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना या योजनेवरती येणाऱ्या एक्झाममध्ये फोकस होऊ शकतो. तर या योजनावरती कर्मचाऱ्यांनी एक विशेष लक्ष द्यायचं आहे, त्या दृष्टिकोनातून तुम्हाला पेपर सोडायचा आहे. तर भाग 2साठी 50 गुण आणि भाग 1साठी 50 गुण असे एकूण 100 गुण, वेळ 3 तास. म्हणजे प्रत्येक 3 पेपरला तुम्हाला 100 गुण आणि 3 तास वेळ आहे. या पद्धतीने तुम्हाला सोडवायचं आहे पेपर. तर यामध्ये मी तुम्हाला एक सिलेबसची लिस्ट पण दिलेली आहे. तर या पद्धतीनं तुम्ही PDF लिंकमध्ये मी देणार आहे, तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि एक्झाम कशा पद्धतीनं सोडवायची किंवा पुस्तकं वगैरे, तर मी एक पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक PDF उपलब्ध करून देणार आहे आणि त्याच्यामध्ये लिंक पण उपलब्ध करून देणार आहे. त्या लिंकवर जर तुम्ही क्लिक केलं तर डायरेक्ट तुम्ही त्या ॲक्टवरती जाऊ शकता. तसं तुम्ही डाउनलोड करू शकता, प्रिंट पण मारू शकता किंवा प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जिथं झेरॉक्स वगैरे भेटतात त्या ठिकाणी तुम्ही पूर्ण एक्झामचं सेट वगैरे विकत घेऊ शकता आणि त्या दृष्टिकोनातून अभ्यास करू शकता. जी ही लिस्ट तुम्हाला दिलेली आहे या पद्धतीनं जर तुम्ही अभ्यास केला तर सर्व कर्मचारी PRE exam ही पास होऊ शकतात, काही अडचण येणार नाही. कुणाला काही शंका वगैरे काही अडचण असेल तर तुम्ही मला संपर्क करू शकता. आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पेपर कशा पद्धतीनं सोडवायचं एकदम सोप्या पद्धतीनं आणि नियोजन, वेळेचं नियोजन कसं करायचं तर या बाबतीत आणि पुस्तकाच्या बाबतीत मी तुम्हाला पुस्तकं उपलब्ध करून देणार आहे, तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये टाकूया. तर यामध्ये कोणत्याही कर्मचाऱ्याला काही अडचण असेल, काही शंका जर असेल तर तुम्ही मला संपर्क करू शकता. धन्यवाद.